तर ते पाणी पि पिऊन निघतं.
हां,
हा.
थांबा, बघून बघू.
फ्लिपकार्टवर बघ ना मॅजिक मॉप म्हणून.
मीशोवर आहे.
मिशोवर नाही.
हाय.
नाही ग बाबा.
हाय.
हाय हाय मिसळ.
अरे मिशोवर क्वालिटी लो असते.
आज ठीक आहे ना.
नाही, त्याचं लांबूड काय ते.
आणि असं हे असं
लांबडूक <laughs> लांबडूक लांबडूक असतं, लांबडूक. काय काय सर्च करते दोघे काय माहित. झाले ऑनलाईन शॉपिंग, मॉप मागवत आहेत दोघी पण. ऐ आता नाही.
पिळणार कसं ते?
<laughs>
नाही.
नाही नाही, हाताने नाही. बघ, हे बघ, दाखवलं, हे बघ.
हा.
अक्का घर.
Welcome to new vlog guys. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग करतो स्टार्ट आता. घरी आलो आज तर ऑफिसमध्ये फुल पार्टी वगैरे होती माझ्या पण आणि सोनलच्या पण. आम्ही दोघांनी पण काय डब्बा वगैरे नेला नव्हता आज. काय एवढा खास टिफिन वगैरे काहीच नव्हतं. सकाळी फक्त सँडविच नाश्ता करून गेलो होतो आणि फुल डे पार्टी आणि हेच होतं, म्हणजे पूर्ण जेवण वगैरे सगळं सरांनी पार्टी ठेवली होती. तर आजचा दिवस तर त्यातच गेला आहे. आता घरी आलो जेवून. मम्मी तर जेवली नाही, सोनल जेवून झालं आहे. मम्मी जेवणार आहे तू आता?
हो, जेवणार आहे.
जेवणार मम्मी. मम्मी आता एक पाच दहा मिनटं जेवायला बसली, मग झोपेन, कारण की मी तर आता काय जेवणार नाही, कारण की दुपारी चिकन खाल्लं आहे, त्यामुळे आज रेस्ट देईन थोडी, खाणार नाही काय.
हळू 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 हळू.
तर मम्मी ते
रेस्ट दे. आणि त्याच्यात बघ सा काय आहे ते व्हाईट धागा काय येते
काय आलं कुठे काय लागलं
इकडे ना या. हा हा काय येते?
काहीतरी असं
काय झालंय ते?
साबण असं हो, काहीतरी अटकलं
कचरा पाय देऊ नकोस.
नाही का बाबा, कचरा पाणी देत.
बंद कर.
एसी स्लो का झाला एकदम?
काय माहिती.
थांब जरा, एसीचा फास्ट कर दे तुझ्या आईला.
हवा कुठे गेली त्याची? ते का दोन आणले मागशी.
आणल्या बरं आहे.
हम्म. औषधांचा वास येतो ना त्याला.
तर गाईस गरमी खूप आहे. एक तर पाऊस पण पडत नाही, पाऊस पडला तरी पण दोन मिनटं पडतो आणि जातो निघून. इथे मम्मी कचरा मारते. मम्मी तर जेवते आता, मी नाही जेवत आहे. मला जेवायला का नाही आता, माझा मूड नाही जेवायचा. हिचं झालंय जेवून.
डाळ भात तसाच राहिला अजून.
मला तर झोप झोप.
काय करावं? डाळ नाही ना, संपली ना डाळ?
उद्या सकाळी ऑफिस जायचं आहे, फर्स्ट सॅटर्डे, त्यामुळे मला तर सुट्टी नाही आहे.
थोडीशी आहे. जराशी.
तर उद्या सकाळी ऑफिसला जाईन मी. सोनालचा पण फर्स्ट सॅटर्डे आहे एखादं. हां, सो तुझा पण फर्स्ट सॅटर्डे ना?
हा.
तर उद्या बकरी ईद आहे गाईस, तर उद्या बँका सगळ्या बंद असणार.
हा.
उद्या बँका वगैरे काय चालू नाही. तर उद्या पण सुट्टी, या उद्या शनिवारी पण बँकांना सुट्टी आणि या परवा पण सुट्टी. मजा आहे बँकेची.
परवा तर असणारच.
परवा म्हणजे परवा परवा नाही, संडे नाही, नेक्स्ट सॅटर्डेचं बोलतो.
म्हणजे नेक्स्ट सॅटर्डेला ना, सेकंड सॅटर्डे असतो का सुट्टीच त्यांना.
हां सुट्टी.
बँकेचं काय सुट्टीच असते. रेड मार्क आला की सुट्टी.
मजा आहे त्यांची बाबा, पण काम पण तेवढं करावं लागतं.
हं? काम जोरात असतं त्यांचं. जेवणाचा टायमिंग नसतो त्यांचा.
हम्म. मग काय
असं.
तर गाईस, तर बघूया मॅडम आता एखाद्या राहतील दोन तीन दिवसाच्या सुट्टीवर, घरात बसून राहतील, काम करतील घरात बसून,
कसलं?
करतील कसलं तरी काम. मम्मीला आधी पुसून घेते वाटतं. बारीक करून पंखा लाव. काय फिनाईल टाकलं की डेटॉल टाकलेस?
ठीक आहे.
तर मम्मीला आधी पुसून घेते, तो पण वरती जाऊया,
काय तुझं आधी?
वरती बसूया नाही तर परत वैताग येईल. काय का माते,
हम्म.
बारीक लाव, बारीक करून लाव, तिकडचंच लाव. हां राहू दे, तो फास्ट राहू दे, इकडचा बारीक लाव पाहिजे.
नको पिठलं एकच राहू दे, काय करायचं?
मला तर खूप झोप यायला लागली. मम्मीला आधी पुसून घेते आणि मग जेवेल ती एखादं. तर चला एक पंधरा वीस मिनिटानंतर भेटतो तुम्हाला. मम्मीला आधी वगैरे पुसून घेऊ दे, अंथरूण वगैरे घालीन, मग तेव्हा भेटतो तुम्हाला, तेव्हा मग ब्लॉग कंटिन्यू करू. चला थोड्या वेळाने भेटू. तर गाईस लादी वगैरे पुसून झालेली आहे मम्मीची, आणि आता इथे मम्मी जेवायला बसले. मम्मीसाठी मी बिर्याणी आणली होती ऑफिसमधून टेस्टिंगला.
डायरेक्ट चालू करतो.
हा हो.
डायरेक्ट चालू करतो.
डायरेक्ट चालू करतो म्हणजे मला काय माहिती, तू झोपली होती ना.
अरे हा, झोपली विचार करते.
ए काय विचार करते ती.
हम्म. विचार नको करत बस.
तर गाईस आता मम्मी जेवून झाल्यानंतर जेवायला बस, जेवायला झाल्यावर झोपायची तयारी करू. उद्या सकाळी ऑफिस आहे परत, शनिवार आहे, शेवटचा दिवस शनिवार आहे आणि मम्मीला काम आहे थोडं,
दुपारला काम आहे तुम्हाला आज. फिरायला जायचं उद्या.
म्हणजे मम्मी फिरायला जाणार आहे बाहेर.
फिरायला
हां
काम आहे.
काम आहे मम्मीचं.
डब्याला काय बोलणार आहे?
भाजी आहे, फ्लावर आहे, भेंडी आहे.
फ्लावर आहे, भेंडी आहे.
भेंडी वापर, भेंडी आलीच आहे.
नाही मी कुठे उद्या डब्याला काय घेऊन जातो तुला माहिती आहे?
तू तू
मी काय घेऊन जातो तुला माहित नाही का?
त्याला हाय चव मका आहे शिजवलेला, चवळी शिजवते.
हम्म.
चवळी सुद्धा ठेवलेली आहे शिजवत.
वही लेके जाएगा मैं.
त्याला चेंज कर नका. आज खाल्लं त्यांनी, मग आता संध्याकाळी खाल्लं त्यांनी जेवण.
हम्म.
तो त्याला करू दे.
त्या गाईस मम्मीला जेवून घेऊ दे, मग नंतर मग येतो मी बोलायला तुमच्यासोबत थोड्या वेळानं, मम्मीचं जेवण झाल्यावर.
तर गाईस, मम्मीचं जेवण झालेलं आहे बघा.
तसं घ्या.
मम्मी तिथं इथे ह्याच्यावर आपल्या जिओ मार्टवर टाइमपास करते, आंबे बघते.
आंबे नाही
कसले आंबे?
एवढे आंबे खाल्ले तरी पण त्यांना आंबे खायचे अजून काही हे नाही झाले.
बघत आहे ते.
मी आणेन उद्या आंबे.
आणि ही पण ही पण आहे ती
हो, मी पण उद्या.
हा.
मी पण.
त्याच्यामध्ये दोघं पण आहे आणि दोघी आहेत या.
बघेन उद्या.
मग बघेन काय बघेन, किती आंबे खाणार.
मी दाखवतो तुम्हाला आम्ही आंबे.
खायचं आहे मला.
उद्या पण, उद्याच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला उद्याच्या
दुसरे आणतो केसर.
तिकडे पाहिजे. हा, तेव्हा बघितलं खाली उतर.
ब्लॉगमध्ये पण आंबे दिसणार आहेत. थांब जरा गरम.
पंखा चालू आहे, खाली उतर ना.
हां हळू.
थांब, पत्याशिला ते धक्का लावशील.
नाही ग बाबा,
नाही, पंखा चालू आहे, तू वरती चढतोय.
नाही, कसं असतं त्याचं, धक्काधुक्की असते भयंकर.
नाही मी धक्का मारत. धक्का बुक्की काय धक्का बुक्की
हा, धक्काबुक्कीच असते तिची.
धक्का बुक्की धक्का बुक्कीच.
विचार तिला, माझ्या अंग लागतं का तिला कधी, म्हणजे ती बाळच थांबते.
इथे दे धक्का जरा धडा.
हुक्का मारायचं.
मुक्का तुला मारायचं,
नाही नाही, हुक्का मारायचं. हे भांड असं.
हुक्का मारायचं तुला.
हे कसलं भांड आहे?
अरे ते हुक्का मारायचं ना, जलप्या हे जलपान करायचं मारतो.
ते
जलपान, चाय पाणी.
हम्म
ते ना मग वेगळं दाखवलेलं, त्याला भांड नाहीये.
माहिती आहे,
असं गोल गोल फिरवायचं आणि मग ते.
माहिती आहे मला. निचडून निघतं ना सगळं.
माहिती आहे तुम्हाला. हा, निचरून निघतं.
म्हणजे असं पियायला नको असं, मग ते ते असं गोळा हे करून.
पिळायची गरज नाही.
काय कसं होतं, काय होतं ते, कसं होतं ते?
आपलं तिथे कसं आहे
हां हां
हम्म.
तसंच असणार, फक्त आपण पिळतो ना हाताने,
तसंच असतं, पण फक्त मोठं असतं.
हां हां
ते पिळायचं नसतं, ते असं असं फिरवायचं तर ते पाणी पिळ पिळून निघतं.
ते आपोआपच पिळत असतं, असं फिरवायचं ते वरचं.
हां
हा.
थांबा, बघूया
फ्लिपकार्टवर बघ ना मॅजिक मॉक म्हणून.
मीशोवर आहे.
मिशोवर नाही.
हाय.
नाही ग बाबा,
हाय.
हाय हाय, मिशोवर हाय.
अरे मिशोवर क्वालिटी लो असते.
आज ठीक आहे ना, बरं बघू तर त्याचं नाव काय, म्हणजे आम्ही ते नाव सर्च करून क्लिक करू बघू.
असं काय नाही, महागावाले पण असतात कपडे मिशोवर.
हो असतात ना मी.
पहिल्यासारखं नाही आता ते.
मग
दो दोन्ही येते, महाग पण आहे, म्हणजे असे कमीवाले पण आहेत आणि महागावाले पण आहेत.
हे बघा गाईज, या लोकांची मिशोवर शॉपिंग चालली आहे. काय ते मॉप बीप मागवतात वाटतं. काय चालू असतं त्यांचं काय माहिती दोघींचं पण, सासू सुनांचं. ते बघा ते बघा, असं हिला थंडी भरते.
हे असंच आहे, हे वेगळं आहे, हे असं आहे.
बघू, दाखव मला. नाही नाही, साधं आहे ते. माझ्याकडे मी घेऊन ठेवलं होतं.
थांब ना.
किचनमध्ये.
दोघी पण एक एक सारखेच आहेत, सारखे सारखे.
नाही, ही बॉटल आहे.
गाईज, आजचा दिवस तर संपला. सॅटर्डे नाही आहे आज, फ्रायडे आहे. उद्या सॅटर्डे सॅटर्डे आहे, उद्या ऑफिस तर आहे.
सॅटर्डे संपला काय?
सॅटर्डे कुठे संपला आहे बाबा, सॅटर्डे चालू होईल आता. आणि यांची इथे शॉपिंग चालली आहे
किचनचं हे असतं सामान ना, त्याच्यामध्ये बघ. किचनचं सामान.
आणि हिला आलं टेन्शन वेगळंच काय ते.
बर.
ह्याने कसं फिरवलंय बघ, हे बघ, असं असतंय, हे बघ असं आहे, ह्याचं क मारणार
नाही, त्याचं लांबूड काय ते.
आणि आणि असं हे असं करणार.
लांबडूक <laughs> लांबडूक लांबडूक असतं, लांबडूक.
काय काय सर्च करते दोघी काय माहीत. हम्म. यांचं काय ना काय तरी चालूच असतं काय, दोघांचं काय ना काय चालूच असतं, काय ना काहीतरी घ्यायचं.
चायनीजच, चायनीजवाल्यांचं.
आता आंबे आणायचे चालू आहे आणि वेगळंच काय काय चालू आहे.
हे बघ, आपले संपले सगळे. हे आले कुठे खात झाले काय माहिती.
हा
तर काही
ते संपलं.
आवरा लवकर ये, आवर आई.
जाते जाते थांब.
कधी जाणार आहेस आवरायला? तुझं
झाली तर.
हे बघ, हे असं असतं, मग हे पितं असं.
झोपायचं नाही तुला? कसं हेच आहे का ते?
म्हणजे तसंच बोलते त्याच्या प्रकारचं म्हणजे.
मग हेच तर आहे ते,
मम्मीला दाखव. म्हणजे असं असतं आणि
हेच आहे.
हे बघ, हे बघ,
पिळायचं असतं. मॉप म्हणून टाकलं तर मॉपचे ऑप्शन आहेत खूप सारे.
हे बघ स्पिन इन ट्विन, हे बघ, हे बघ, हेच आहे, हेच.
हे बघ,
हे बघ, हे.
पिंकवालं.
हा ना, हा हेच दाखवलं तुम्हाला मी.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे मागे बघ.
हा, तिची व्हिडिओ व्हिडिओ आहे का बघूया काय.
रेटिंग बिटिंग बघून बघायला.
दोघींचं काय चाललंय काय माहित, दोघी काय शोधतायत ते.
रेटिंग बिटिंग खाली खाली पण जाईल नाही.
आताच घेतलाय
तर गाईज
काय दिसतच नाही.
गरमी भरपूर होते गाईज, कंटाळा आलाय ते मला.
दोनशे रुपये काहीतरी होतं त्याचं, दोनशे जवळ.
यांचं काय चाललंय वेगळंच काय ते. यांची चालली आहे ऑनलाईन शॉपिंग, मॉप मागवतात दोघी पण. ऐ आता नाही.
पिळणार कसं ते?
<laughs>
नाही.
नाही नाही, हाताने नाही. बघ, हे बघ, दाखवते, हे बघ.
हा ते तसंच दाखवलं.
स्विंग करायचं.
स्विंग करायचं, स्विंग.
मग तो तिथे ऍड करून ठेव, मग आपण नंतरलं बघू. खालच्या साईडला ऍडचं ऑप्शन आहे, मग ते खाली खाली येत जातं अजून तसं.
तर गाईज बघितलं
हे काय बॅ व्हेरी बॅड लिहिलं त्यांनी.
म्हणा ग म्हणा, मी चांगलं आहे.
तर गाईज सोनलला वर्क फ्रॉम होम पाहिजे, पण ते मिळालं की नाही ते तिला बघायचं, त्याच्याबद्दल तिला टेन्शन आलं.
दुसरं हे असं आहे,
बघूया आता काय होतं ते,
हे सुक्क असणार कचरा काढायचं.
त्याच्यावरती विचार करते कंटिन्यू.
मला आलं तर मी पाठवते.
हे असं पण आहे चौकाच्यामध्ये.
कसं
नाही यांचं चालू राहणार आहे. चला आजचा ब्लॉग मी जास्त वाढवत नाही, यांचं शॉपिंग चालू राहणार आहे.
तसं नाही,
आता ही दोघी चालू झाले आहेत. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, जास्त मोठा करत नाही. उद्या भेटूया. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हेरी बॅड बोलतोय.
आणि काय नाही, पट सबस्क्राईब नक्की करा.
मिशो ह्याच्यावर बघायला पाहिजे, फ्लिपकार्ट या ॲमेझॉन.
फ्लिपकार्टवर बघ.
आणि चला बाय.
फ्लिपकार्टवर बघायला पाहिजे. बाय.
आहे हे.
नाही, ह्याच्यात चांगले लिहिले. हा.
काय चांगलं.
हम्म.